मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर 1001 आज या वडगावच्या आमदार हिंद केसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे. कुठेतरी प्रेक्षकांना आतुरता असते मथुरला प्रत्येक ठिकाणी पाहायची, पण प्रत्येक ठिकाणी मथुर नसतो. पण जी जी मोठी मैदानं, नामांकित मैदानं तुम्हाला पाहायला मिळतील तिथं मथुर हा नक्की तुम्हाला पाहायला मिळेल. मला वाटतं आज इथे या साईडला बघू शकता शुभम दादा आणि गौरव भाने हे दोघं जण आज सोबतीला आहेत. बाकी सर्व इकडचे जे आपले समीर भाई आहेत ते सुद्धा आहेत, काही मंडळी आहेत. आणि आजचं नियोजन काय असेल तो आपल्याला थोड्या वेळामध्ये माहिती पडणारच आहे, कारण लॉट्स आहेत ते आता कारले जातात आणि लॉट्सनुसार कुठल्या कुठल्या गाड्या कशा कशा पलतील ते आपल्याला माहिती पडेल थोड्या वेळामध्ये. पाठीमागं तुम्ही लगेच बघू शकता सिरसवडीकरांचा रायफल जो तुम्हाला सकाळी व्हिडिओमध्ये मी दाखवला आहे, मथुरच्या बाजूलाच बांधलेला आहे. कदाचित आज ही गाडीसुद्धा पळू शकतोय, पण भरपूर जणांची चर्चा होती महिब्या आणि मथुर पळणार आहे, भरपूर जणांची चर्चा होती मथुर आणि बकासूर पळणार आहे. तर ज्या अफवा पसरल्या त्या कुठेतरी मला वाटतं चुकीच्या आहेत. ज्या वेळेला मथुरसोबत मला वाटतं गटाला कुठला बैल पळायला निघेल तो दिसेल, त्यावेळेला आपण समजा की जो बैल पळेल तो आजच्या या मैदानामध्ये मथुरसोबत पळणार आहे. आणि नक्कीच त्या गाडीचा आजचा जो पण काही गुलाल किंवा गट सेमी ज्या पण होईल आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील. आणि समोर तुम्ही बघू शकता बैलगाडी शर्यत क्षेत्रातील यंग स्टार सुपरस्टार घोटकरांचा हिंद केसरी छोटा सर्जा सुद्धा आजच्या या मोठ्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आता लॉट्स कारले जातात, कुठल्या गटात काय पडेल ते आपल्याला थोड्या वेळामध्ये नक्की माहिती पडणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार सर.
सर्जा आलाय मोठ्या मैदानामध्ये, कधी आले तुम्ही?
आत्ताच झाले, एक 10 मिनटं झाले.
10 मिनिटं झाली. कुठेतरी आता लॉट्स कारले जातात आणि त्याच्यानंतरच आपल्याला माहिती पडलं कुठल्या गटामध्ये पडेल.
माहिती पडेल, नंतरच माहीत पडेल.
चालेल, आजच्या मैदानासाठी तुम्हाला नक्की शुभेच्छा.
धन्यवाद.
बाबूशेठ माने घर्णिकी म्हणजे ज्यांचं हिंद केसरी घर्णिकीचा राजा सुद्धा आजच्या या मोठ्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. जो आमदार केसरी भव्य दिव्य असा मोठ्या रकमेचं मैदान आज इथं संपन्न होतोय, त्या मैदानामध्ये घर्णिकीचा राजा पण तुम्हाला आज पलताना दिसणार आहे. समोर तुम्ही बघू शकता हिंद केसरी लखन सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे, जो मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. अर्जुन आणि लखन आज ही गाडी पलताना दिसणार आहे तुम्हाला. तर नमस्कार.
नमस्कार.
आज या मोठ्या मैदानामध्ये म्हणजे एक चांगली मोठी गाडी पळणार आहे अर्जुन आणि लखन.
लखन.
नियोजन कसं काय घडून आला या?
शेटने केलं.
म्हणजे एक तुमच्या भागातली म्हणजे घरचीच गाडी समजून चालेल आज.
हा.
आणि काय अपेक्षा काय असतील आज?
काय काय एक करून जायचं.
एक करून जायचं आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ज्या बैलाची मित्रांनो आज या बैलगाडा शर्यती क्षेत्रामध्ये एक ओळख झालेली आहे तो म्हणजेच हिंद केसरी महिब्या. आपल्या मालकाचं नाव अजरामर करण्यासाठी आजच्या या मैदानामध्ये सज्ज आहे. तुम्ही बघू शकता मास्टर स्वतः जो छकड्याला बघा आता बांधणी चालू आहे थोडीफार. आणि नक्कीच या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मथुर दाखवले, घोटकरांचा सर्जा दाखवले, मैब्या दाखवले, त्याच्यानंतर लखन दाखवले. बरेचसे व्हिडिओ पडल्यात आपले, जाऊन बघा. आणि नक्कीच सर्व बैलांना शुभेच्छा द्या. आणि कोणाचं काय नियोजन असतील ते आपल्याला थोड्या टायमामध्ये माहिती पडतील, कारण आज अजून गट आता काढले जातात. कुठेतरी आता गट काढल्यानंतर आपल्याला सर्वांना माहिती पडेल आजचं कोणाचं काय नियोजन असतील ते. जसे जसे आता मी 4-5 व्हिडिओ टाकले, आता थोड्या टायमामध्ये मी ब्रेक पण घेतो थोडा आणि लवकरच तुम्हाला काही मुलाखती पण पाहायला मिळतील. तर सर्व बैलांना शुभेच्छा द्या, आजच्या मैदानवाल्यांना शुभेच्छा द्या. मैदानवाल्यांचं पण कौतुक करा. कुठेतरी एक मोठी रक्कम आज एक नंबरसाठी ठेवलेली आहे आणि ती कुठेतरी शेतकऱ्याच्या हितासाठी खूप चांगली आहे. अजून मित्रांनो 2-3 बैला तुम्हाला मी कव्हर करून दाखवतो. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही, रेठरे बुद्रुककरांचा सूर्या सुद्धा या आजच्या मोठ्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि लगेच इकडे तुम्ही या साईडला बघू शकता मुंबईची आणबान शान आपले मिस साई पाटील, आनंद शेठ तारेकर, वैभव शेठ तारेकर यांचा हिंद केसरी वादल सुद्धा आजच्या मैदानामध्ये सज्ज आहे.